नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आज गायत्री थर्टी फर्स्टची आज पार्टी करायची आहे. तर गायत्री आज चिकन बिर्याणी बनवते. चिकन बिर्याणी ना गायत्री, दाखव हे चिकन दाखव ना गायत्री, प्लेट काढ ना
हा, थांबा एक सेकंड हा.
एक सेकंद. <laughs> हे बघा, हे चिकन बिर्याणी बनवते.
हे
किती एक किलो चिकन आणलंय मित्रांनो, आणि ते कांदे वगैरे आणलेत. आणि हा सगळा सामान मित्रांनो माझ्या मोठ्या बहिणीने आणून दिलाय, कारण की माझे अजून काहीच पगार बिगार काहीच झाले नाहीये. तर सगळा सामान बहिणीने आणून दिलाय. काय काय आणून दिलंय गायत्री?
चिकन वगैरे सगळं, कांदे, टमाटर बिमाटर.
म्हणजे बिर्याणी लागणारं सगळं साहित्य आणून दिलंय ना.
हा, सगळं आणून दिलं.
ते तेच मित्रांनो, अजून प म्हणजे पगार वगैरे काय झाले नाही. बहीण म्हणे, म्हटलं मी गायत्रीला सांगितलं होतं, म्हटलं जाऊ दे पावशेर चिकन घेऊन येतो, आपला घरच्या घरी काय ते पार्टी करून घेऊ म्हटलं आपण. पार्टी वगैरे आपली आपला म्हणजे पार्टीचा आपला काही संबंधच नाही मित्रांनो, कारण की ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्यासाठी त्या पार्ट्या बिर्ट्या ठीक आहेत. आपल्याला म्हणजे हा जे पिणारे खाणारे ते पार्ट्या वगैरे करतात.
जे पिणारे खाणारे ते करतात.
आपल्याला काय म्हणजे खाण्याचं.
ताई बोलते की पार्टी नाही आपली, एवढे दिवस एक एकटे खातो, आता एका सोबत बनवून टाक सगळ्यांचं जेवण, असं बोललेले.
हां अच्छा, म्हणजे एकत्र जा एकत्र कुटुंब होतो भाऊ.
हा, एकत्र असं ते दररोज एकट्याच्या घरी खाता, आजच्या दिवस खाऊन घेऊ बोलते आपण, तू बनव बोलते बिर्याणी, मी आणतो.
हा तेच मित्रांनो, हे बघा, आपल्या लग्नाला किती तीन वर्ष झालेत ना गायत्री?
हम्म.
हा तीन वर्षामध्ये तुम्हाला सिरियस सांगतोय, नवीन वर्षाची आता सुरुवात होणार आहे मित्रांनो. अजूनपर्यंत आम्ही बाहेर कुठे जेवणाला गेलो नाही तर की चाल भाऊ कुठे तर बाहेर जेवणाला जाऊ का काय. आणि तीन वर्षाचे लग्न होऊन पण अजून ते मॅरेथॉन नाही, मॅरेथॉन नाही सॉरी, माथेरान आणि महाबळेश्वर या गोष्टी आम्ही अजून बघितल्या नाहीत मित्रांनो. म्हणजे ते गायत्री जेव्हा स्टेटस बघते तिच्या मैत्रिणीचे वगैरे, ते कुठेतरी माथेरानला फिरायला गेले, कुठे महाबळेश्वरला, कोण गोवाला, इकडे तिकडे फिरायला गेले, त्यांचे स्टेटस बघते. गायत्री मला सांगते आपण कधी जाऊया फिरायला, आपण कधी जाऊया फिरायला. ठीक आहे, गायत्रीला मी म्हणजे नाही नाही म्हणत, नेहमी हाच म्हणत असतो, कारण की नेहमी जिभेवरती आपली लक्ष्मी बसलेली असते. कधी पण पॉझिटिव्ह गोष्टी बोलायच्या नाही, कधीच बोलायचं नाही. मी गायत्रीला नेहमी सांगत असतो, हां ठीक आहे जाऊया आपण, ठीक आहे जाऊया आपण. हा गायत्री जाऊया कधीतरी, हा कधी ना कधी जाणारच आहेत.
जाऊ द्या ना मग, जाणारच आहेत कधी ना कधी.
हे बघ, स्वामींच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने पुढे जर आयुष्यामध्ये जर चांगल्या गोष्टी घडतील ना गायत्री, हा तर
घडतीलच ना, आपल्यालाच घडवायचे आहेत ना, आपलं करिअर आपल्यालाच बनवायचं आहे ना.
हो बरोबर, आपलं करिअर तर आपल्यालाच बनवायचं आहे गायत्री.
मग
ठीक आहे, आज नाही येत पैसे, उद्या कधी ना कधी येणारच आहेत. <laughs> जाऊ दे, ठीक आहे चालेल मित्रांनो. फक्त काय देवाच्या भरोश्यावर आमचं आयुष्य चाललंय, स्वतःच्या मेहनतीवर मेहनतीवर विश्वास आहे, तेच खूप महत्त्वाचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी काय नाही, पॉझिटिव्ह घेऊन पुढे चाललोय आम्ही. <laughs> बघू आता जेव्हा सक्सेस भेटेल तेव्हा भेटेल.
थोडा कांदा फ्राय करते.
काय कांदा फ्राय करते? कुठली बिर्याणी बनवते गायत्री?
दम बिर्याणी.
दम बिर्याणी.
यो दम द्यायला बोलून मग ते घी वगैरे सगळं टाकेल ना मग दम.
<laughs> मस्त लवकर पेमेंट वगैरे झाली असती गायत्री. काहीतरी आपण मी तुझ्यासाठी आणलं असतं ना आज नवीन वर्षाचं. हा, तुला काय रागरोज नाही ना?
काय? नाही नाही, नवरा सोबत राहिलं तेच बस आपल्याला.
हा, नवरासोबत. अरे काही लोक म्हणतात गायत्री कमेंट्स करतात आपले सबस्क्रायबर फॅमिली, गायत्री फक्त व्हिडिओ पुरतच बोलते म्हणे.
बाबा बा, माझ्यासारखी पोरगी भेटायला माझ्या नवऱ्याला नशीब लागेल.
<laughs>
तोंडावर बोलते, विचारून बघायचं.
हा नाही मित्रांनो, ते बरोबर आहे. म्हणजे जेवढं मी बोलतो ना मित्रांनो पॉझिटिव्ह, तेवढी गायत्री पण खूप पॉझिटिव्ह बोलते मित्रांनो. कारण की आज गरीब मुलासोबत ती संस्कार कर संसार करते, ते खूप महत्वाचं आहे. आज म्हणजे आज त्यांची फॅ म्हणजे परिस्थिती
म्हणजे बाजू पलटतात काय आपले सबस्क्रायबर?
नाही नाही सगळे नाही गायत्री, नव्याण्णव टक्क्या म्हणजे शंभर टक्क्यापैकी फक्त एक दोन जण.
हा बाई बोलते बोलते त्या दिवशी बोलते तिला अजून चांगला भेटतात बोलते, असं बोलतात आणि लगेच बाजू पलटतात.
हा हा
काय यार असं लोक आहे, असं नाही करायचं ना.
हा बघ ना यार. म्हणजे मित्रांनो तुम्ही आज सबस्क्रायबर आमची फॅमिली आहे, आम्ही तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करत राहतो. तर म्हणजे मी कमेंट्स वाचतो ना ते तर मला निगेटिव्ह पण कमेंट्स दिसतात. आता मी फक्त पेमेंटचा विषय सांगितला होता मी की म्हटलं माझी महिन्याला एवढे एवढे खर्च होतात, तेवढे खर्च होतात.
परत
तरी एक दोन जणांनी असे कमेंट्स करत केले की तू किती पितो ते पण सांग, किती म्हणजे बाहेर फिरायला जातो ते पण सांग. म्हणजे असे कमेंट्स वाचले की यार वाईट वाटतं, चला बाबा आपली यूट्यूब फॅमिली, मी सबस्क्रायबर वाढवतोय, आपली फॅमिली वाढवतोय, की प्रत्येक गोष्टी शेअर करायला पाहिजे.
आम्ही काही पैशांसाठी नाही, याच्यासाठी नाही, फक्त एक आमची आवड आहे म्हणून आम्ही करतोय.
आम्ही त्या गोष्टी करतो. आणि तुम्हाला ते सांगतो, आज माझा मोठा भाऊ राहिला असता मी त्याला
वाईट कमेंट करणाऱ्या प्लीज मित्रांनो, भावांनो, ताईंनो, जे कोण असते त्यांना वाईट कमेंट करू नका, मनाला लागेल असं काही बोलू नका, कारण की आम्ही तशातले लोक नाही आहेत.
हा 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 तेच काय नाही.
समजलं?
आज म्हणजे मला पण खरोखर वाटतं म्हणजे आज मोठा भाऊ राहिला असता बाबा, त्याला सगळ्या गोष्टी शेअर केल्या असता. गायत्रीला पण बहीण वगैरे नाही, तिने पण काही गोष्टी शेअर केल्या असत्या. म्हणून ना आम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला सिरियस सांगतो, आम्ही प्रत्येक गोष्ट यूट्यूबवरती म्हणजे टाकत असतो, व्हिडिओमध्ये शेअर करत असतो, जेणेकरून काहीतरी त्या कमेंट्सबद्दल आम्हाला शिकायला भेटेल, काहीतरी नवीन गोष्टी शिकायला भेटेल. आज बऱ्याच ताई अक्कांनी म्हणजे कमेंट्स केल्या की तुम्ही कल्याणला येऊन राहा, पनवेलला येऊन राहा, कारण की ते तेव्हा आम्हाला बरं वाटतं की हा बाबा पनवेल साईडला पण कदाचित रूम स्वस्त असतील, तिकडे भाडं स्वस्त असेल, म्हणून आपण तिकडे राहण्याचा विचार करूया. म्हणून आम्ही लगेच या गोष्टींचा विचार करायला लागतो. बरोबर की नाही गायत्री?
हा.
चांगल्या कमेंट्स आले की आलेत की लगेच आपण त्याच्याबद्दल बोलतो ना. तेच मित्रांनो, <clears throat> म्हणजे असं नाही म्हणत की सगळेजण वाईट कमेंट करतात, वाईट कमेंट नाही मित्रांनो. काय नाही, आता बघा प्रत्येकांचा विचार करायचा दृष्टिकोन वेगळा आहे, बरोबर की नाही? आता कोणाकडे लक्ष देणार मी, तसं काही नाही. वाईट कमेंट करतात त्यांचं पण स्वागतच आहे, आणि चांगले कमेंट्स करतात त्यांचं पण आमच्या यूट्यूब फॅमिलीमध्ये स्वागतच आहे.
तुम्ही हसी मजाक मस्करीमध्ये बोलतात, पण तसं काही नाही. आमचे सगळेजण व्हिडिओ बघत असतात, आमच्या घरचे पण व्हिडिओ बघत असतात, ते पण बोलतील.
हा <laughs>
ते उगाचच तुम्ही असं स्वतःहून घालवायचं असं काम करायचं रे बाबा समजलं?
हा तेच. काय नाही.
कारण की पिणारे खाणारे लोक नाही.
हा काय नाही गायत्री, पण जेवढे पण मी कमेंट्स वाचतो ना गायत्री, खूप पॉझिटिव्ह कमेंट्स येतात, खूप चांगले कमेंट्स येतात गायत्री. म्हणजे ते कमेंट्स वाचून एवढा आनंद होतो ना मित्रांनो, खूप चांगला आनंद होतो आम्हाला की एवढे जण म्हणजे आमच्या पाठीशी आहेत, आम्हाला साथ देत आहेत तुम्ही, ते खूप महत्त्वाचं आहे. देवाच्या कृपेने आमचं पुढे जसं चांगलं होईल ना तसं म्हणजे तुमचा उपकार कसे विसरू शकत नाही आम्ही, तुम्हाला सिरियसली सांगतोय. दोन हजार
जिथं भेटले तिथं नक्कीच तुम्हाला आम्ही बोलू, तुमच्यासोबत व्हिडिओ काढू, जसे आता बोलतो तसे.
हा तुम्हाला आमच्या घरी जेवणाला बोलू लागल्यास गायत्री स्वतःच्या हाताने जेवण बनवलं.
हा.
हा गायत्री,
हा.
ताई काय भात बनवते गायत्री?
हा.
अच्छा चालेल, भात वगैरे बनव. काय नाही मित्रांनो, आमच्या पण म्हणजे लग्नाला तीन वर्ष कंप्लीट झालेत. परत दोन हजार पंचवीस संपलं मित्रांनो. दोन हजार पंचवीसमध्ये लय स्ट्रगल केला, दोन हजार पंचवीसच्या आधी पण खूप स्ट्रगल केला आहे मित्रांनो, आणि आता पण स्ट्रगलच करतोय. असं असं नाही की नाही करत आहे स्ट्रगल, कारण की माझा बॅकअप तेवढा चांगला नाही मित्रांनो. जसं एकदम साधी परिस्थिती आहे माझी. तुम्हाला हे पत्र्याचं घर वगैरे ते सगळं दाखवलं. गावी पण काय नाही मित्रांनो, गावी पण माझा पत्र्याचाच रूम आहे. असं नाही की बाबा स्लॅबचं घर आहे गावी, का आमची बिझनेस फॅमिली आहे का काय, तसं काहीच नाही आहे. हात मजुरीवरतीच आई पप्पा त्यांचं पण चाललं आहे, ते त्यांचं त्यांचं करतायत, मी थोडेफार इकडनं पाठवून देतो. तर त्यांचं त्यांचं म्हणजे करतायत व्यवस्थित, बाकी काय नाही. खाऊन पिऊन दिवस निघतायत, ते खूप महत्त्वाचं आहे. बाकी गायत्री मग अजून बिर्याणी बनवायला किती टाइम लागेल?
अजून बराच वेळ.
बराच वेळ लागेल.
हा मग.
<laughs> चला दोन हजार सव्वीस आपल्याला नेहमी म्हणजे
दोन हजार सत्तावीस येऊन जाईल बिर्याणी बनवून.
दोन हजार सत्तावीस येऊन जाईल. <laughs> दोन हजार सव्वीस पण सगळ्यांचं चांगलं जाईल मित्रांनो. आपण त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवणारच आहे आपण. अं, स्वामींच्या कृपेने सगळ्यांचं चांगलं होणारच आहे दोन हजार सव्वीस. जसं दोन हजार पंचवीस गेलंय तर दोन हजार सव्वीस पण जाणारच आहे, त्याला काही विषयच नाही आहे मित्रांनो. <clears throat> Gayatri फक्त जास्त तिखट नको बनवू हा, नाही तर तू एवढं तिखट बनवून दे ताईन ते पण नाही खाणार.
ठेव आमच्या जोडी.
तर जोरात गाणं बोल, कुठलं गाणं बोलते?
गाणं असं बोलते, गाणं बोलते,
कुठलं कुठलं गाणं बोलते? बोल ना, गाणं बोल.
ते गाणं बोलते मी.
कुठलं?
काय मागणं मागू देवाला, सुखी ठेव आमच्या जोडीला, असे गाणं बोलते.
हा मग काय माग ना मागू देवाला, सुखी ठेव आमच्या जोडीला.
काय मागणं मागू देवाला, सुखी ठेव आमच्या जोडीला, असं गाणं बोलते.
अच्छा असं का?
कसे सजली तुला.
अरे वा, तुझा तर आवाज चांगला आहे ना गायत्री.
आपण काय केलं
हा <laughs> बरीच कला आहे तुझ्यामध्ये. हा तू कधी डान्स पण करते, कधी गाणी पण म्हणते.
आता काय बोलतात नाही,
काय?
काय बोलतात आता काय सांगू तुम्हाला.
<laughs>
आलंय जेवणा डान्स पीस एन्जॉय बिन्जॉय काय करायचंय ते करून घ्यायचं आपलं हा.
बरोबर. आयुष्य एकचदा भेटलंय गायत्री, आयुष्यामध्ये बघ.
स्त्री आहे म्हणून पाठी नाही राहायचं. आता बरेच स्त्री पण आहे पाठी आहेत बिचाऱ्या बिचाऱ्या बाय मावल्या बऱ्याच स्ट्रगल पण करतात, माहिती आहे ना.
बरोबर. बरोबर. हो हो.
असे माझं हेतू, जे येतं ते नक्कीच आपल्याला आवडतं आवडतं ते करायचं.
चालेल मग उद्या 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 डान्स करशील का?
नाही सॉरी, कधी पण नाही.
हा नाही, डान्स कर ना
लग्न लग्न
उद्या, डान्स कर ना काहीतरी, डान्स मस्त करते तू.
आज नाही.
हा <laughs> ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू.
आई पप्पा येऊन मला गावी घेऊन जायचे, डान्स करत.
आई पप्पा गावी घेऊन जातील तुला असं?
हा,
<laughs> नाही ना, गावी वगैरे नाही घेऊन जाणार ना तुला.
मला बोलतील काय लावून दिलंय सुनबाई, चला या आपल्या आपल्या घरी.
हा <laughs>
हा, बोऱ्या बिस्तारा उचला, चला निघा घरी.
चला <laughs> ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल मित्रांनो, बाय बाय. आम्ही काही वाईट बोललो नाही, कुणाला वाईट वाटलं असेल तर माफी मागतो आणि काही सॉरी सगळ्यांना.
हा
आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास.
शेअर करा. <laughs> Bye bye.
बाय.
<laughs>